करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
घरफोडी चोरीच्या गुन्ह्यातील 11,30,000 रुपये किमतीचे 126 ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश. अनिकेत अजय सोनार, राहणार गारगोटी यांचे 10 मे रोजी लग्न झालं. या लग्नासाठी त्यांची आत्तेबहीण दीपाली आनंद घोडके या आल्या होत्या. लग्नाचा कार्यक्रम झाल्यानंतर 11 मे ते 12 मे दरम्यान दीपाली घोडके यांच्या कपड्यांच्या बॅगेतून 126 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. याबाबत दीपाली घोडके यांनी दिलेल्या तक्रारीवरून भुदरगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अनिकेत सोनार यांच्या घरी जाऊन घटनास्थळाची माहिती घेतली. लग्नाच्या वेळेस बारामती येथील महिला नातेवाईक फिर्यादी दीपाली महामुनी यांच्यासोबत एकत्र राहण्यास होत्या. त्यामुळे बारामती येथील महिला नातेवाईक यांना फोन करून बॅग तपासण्यास सांगितले असता फिर्यादी दीपाली महामुनी यांच्या सोन्याच्या दागिन्यांचा बॉक्स बारामती येथील महिला नातेवाईक यांच्या कपड्यांच्या बॅगेत नजरचुकीने गेलेला मिळून आला. 11,30,400 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीकरता भुदरगड पोलीस ठाण्यात जमा केले आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार सतीश जंगम, प्रकाश पाटील आदी पोलिसांनी सहभाग घेतला. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.